आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी संपूर्ण देशभरात संघटना मजबूत करण्याचा धडाका लावला आहे. जिथे गला व्यावसायिकांना व्यवसाय करताना अडचण येत आहे तिथले गला व्यावसायिक संघटनेशी जोडले जात आहेत. माण तालुक्यातील कुकुडवाड येथील राजूशेठ काटकर यांची बडोदा जिल्हाध्यक्षपदी निवड केली. अतिशय सामान्य कुटुंबातून आलेल्या राजूशेठ काटकर यांचे कॉलेजचे शिक्षण Vita येथे झाले. शेतकरी कुटुंबातून आलेल्या राजूशेठ यांना अडचणी काय असतात हे कॉलेज जीवनापासूनच माहीत आहे. त्यामुळे गलाई बांधवांच्या ही अडचणी त्यांच्या लवकर लक्षात येतील. निमसोड येथील सुभाष शेठ मोरे यांची बडोदा उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यांच्याही अनुभवाचा मोठा फायदा संघटनेला होणार आहे. राजूशेठ काटकर यांच्या खास मर्जीतले युवा तडफदार रक्त पवनशेठ गणपत काटकर कुकुडवाड यांच्या अध्यक्षपदी, तर दुसरे युवा तरुण रक्त अक्षयशेठ कृष्णदेव बाबर यांची उपाध्यक्षपदी निवड करून त्यांनी सळसळत्या रक्ताला संधी दिली. अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गुजरात अध्यक्ष संपतराव शेठ माने व राष्ट्रीय सचिव किरण शेठ हसबे तसेच गुजरात उपप्रमुख राजूभाई साळुंके यांनी गुजरात राज्याची मजबूत बांधणी केली असून लवकरच उर्वरित राज्यात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करणार असल्याचे त्यांनी सांगितले. गलाई बांधवांमुळे आपल्या भागाचा विकास झाला आणि भारत देशातील प्रत्येक राज्यात पोहोचणारे केंद्र सरकार आणि त्याच्या पाठोपाठ गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांची संघटना होती. पण अखिल भारतीय marathi व्यापारी संघटनेच्या माध्यमातून आता संपूर्ण भारतभर पोहोचणारी marathi माणसांची भक्कम संघटना उदयास आली असून त्याचे श्रेय अनिल पाटील व सहकाऱ्यांना जाते.
संघटनेच्या वतीने कोणतीही वर्गणी घेतली जात नसून पदाधिकारी स्वखर्चाने समाजासाठी कार्य करीत आहेत. त्यामुळे लवकरच संघटनेचे सबंध देशातील संघटन पूर्ण होऊन सर्वसामान्य गलाई बांधवांच्या अडचणीसाठी धावून जाण्यास ही संघटना सज्ज झाली आहे. बडोदा आणि भरूचमधील पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे सबंध देशभरातून स्वागत होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.